नमस्कार. आपल्या रोजच्या खर्चात जर अचानक हजारो रुपयांची बचत झाली तर किती छान वाटेल ना? मोदी सरकारनं नेमकं असंच केलं आहे.
नवीन जीएसटी सुधारणामुळे आपले रोजचे खर्च कमी होणार आहेत. आता दूध, पनीर, शेतकऱ्यांची यंत्र, घरगुती वस्तू, अगदी सायकल पासून कार पर्यंत सगळं होणार स्वस्त. कसं ते आपण उदाहरणासह बघूया. शेतकऱ्यांसाठी ही सुधारणा म्हणजे आशीर्वाद आहे. ट्रॅक्टर, टायर, ड्रीप इरिगेशन, शेतीची यंत्र यावर आधी बारा टक्के ते अठरा टक्के जीएसटी होता. आता तो फक्त पाच टक्के राहिला आहे.
उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्यानं ट्रॅक्टरसाठी दहा लाख रुपये खर्च केले आहे, तर आधी त्याला एक पूर्णांक आठ लाख रुपये जी एस टी द्यावा लागायचा. आता तो फक्त पन्नास हजारवर आला आहे. म्हणजे शेतकऱ्याला थेट लाखभर रुपयांचा फायदा.
आपल्या रोजच्या जेवणातला मुख्य भाग दूध आणि त्याचे पदार्थ. युएचटी दूध, पनीर, ताक यावरचा जीएसटी पूर्णपणे काढून टाकण्यात आला आहे. तूप, बटर, चीज यावर फक्त पाच टक्के जीएसटी.
म्हणजे दुधावरचा आधीचा अतिरिक्त खर्च आता पूर्णपणे संपला. ग्राहकांना मिळणार स्वस्त दूध आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही मिळणार त्याचा थेट फायदा.
आधी कार, बाईक किंवा ट्रक घ्यायचा झाला की अठ्ठावीस टक्के जीएसटी द्यावा लागायचा. आता तो कमी होऊन अठरा टक्के झाला आहे.
अर्थातच सहा लाखांची कार घेताना आधी एक पूर्णांक सहा लाख जी एस टी द्यावा लागायचा. आता तो कमी होऊन एक लाख झालाय. थेट साठ हजाराची बचत.
आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तू, साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, भांडी, डायपर्स, मिक्सर यावरचा जीएसटी आता फक्त पाच टक्के.
म्हणजे शंभर रुपयाचा साबण आधी एकशे अठरा रुपयांना मिळत होता, आता तो फक्त एकशे पाच रुपयांना मिळेल. लहान लहान गोष्टीमध्ये होणारी ही बचत महिन्याच्या शेवटी मोठी रक्कम होते.
मोठ्या घरगुती वस्तूंवर देखील दिलासा. एसी, मोठा टीव्ही, डिश वॉशर यावर आधी अठ्ठावीस टक्के जीएसटी होता, तो आता फक्त अठरा टक्के झाला.
म्हणजे पन्नास हजार रुपयांचा टी व्ही घेताना आधी चौदा हजार जी एस टी द्यावा लागायचा, आता फक्त नऊ हजार लागेल. म्हणजे थेट पाच हजार रुपयांची बचत.
विद्यार्थ्यांसाठी ही सुधारणा म्हणजे मोठं गिफ्ट आहे. पेन, पेन्सिल, नोटबुक्सवर जीएसटी पूर्णपणे काढून टाकण्यात आला आहे.
म्हणजेच शिक्षणाच्या खर्चात थेट घट, पालकांसाठी दिलासा आणि विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहन. भारतीय कारीगर आणि लघु उद्योगांनाही या सुधारणाचा फायदा मिळणार आहे. हस्तकला वस्तू, लेदर, जूट यावर जी एस टी कमी करून पाच टक्के करण्यात आला आहे. म्हणजे भारतीय उत्पादन स्वस्त होणार आणि वोकल फॉर लोकलला मोठं बळ मिळणार. थोडक्यात, मोदी सरकारच्या या नेक्स्ट जेन जी एस टीमुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी, विद्यार्थ्यांचं शिक्षण स्वस्त, गृहिणींच्या खर्चात बचत, उद्योगांना नवा बाजार आणि ग्राहकांना स्वस्त वस्तू मिळणार. हा बदल म्हणजे फक्त कर सुधारणा नाही, तर हा आहे ईज ऑफ लिव्हिंग आणि स्ट्रॉंग इंडियाकडे टाकलेलं मोठं पाऊल. जय हिंद, जय महाराष्ट्र.